महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत 1 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येणार आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये 3 टप्पे केलेले आहेत. पहिला जो टप्पा आहे तो 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर असा असेल. यामध्ये शासनानं परत पाणंद रस्ते जे आहेत त्या संदर्भात 29 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय काढलेला आहे. यामध्ये रस्त्याची प्राथमिक शिवार फेरी करणं, त्याच्यानंतर शिवार फेरी केल्यानंतर रस्त्यांचं मार्किंग करणं आणि रस्त्यांचं मार्किंग केल्यानंतर त्याला जिओ मॅपिंग करणं अशा पद्धतीचं पाणंद रस्ते, शिवरस्ते, त्याचबरोबर जे नकाशावरचे सगळे रस्ते आहेत त्या संदर्भात 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या पहिल्या टप्प्यामध्ये काम होणार आहे. जो दुसरा टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर हा दुसऱ्या टप्प्याचा कालावधी असेल, जो सेवा पंधरवड्यातला आहे. त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरे या विषयावरती काम होणार आहे. यामध्ये जर मावळ तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर जी कातकरी आणि आदिवासी कुटुंबासाठी जागा वाटपाचा एक विषय आहे तोही आपण या टप्प्यामध्ये घेतोय. साधारणतः आपण यापूर्वी 40 गावामधले प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. उर्वरित जे प्रस्ताव शिल्लक आहेत ते आपण या दुसऱ्या टप्प्यामध्ये करत आहे. जो तिसरा टप्पा आहे तो आहे 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीतला. या टप्प्यामध्ये आपण नाविन्यपूर्ण योजनेमध्ये आपल्याकडं लक्ष्मी योजना जी आहे, म्हणजे सातबारावरती जो कर्ता पुरुष असतो त्याचबरोबर त्या कर्त्या पुरुषाबरोबरच जे त्या घरातली स्त्री आहे तिचं नाव घेण्याचं आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये करतोय. त्याचबरोबर अजून एक आपण एम सँड हे शासनानं जे धोरण घेतलेलं आहे त्या संदर्भातली मावळ तालुक्यामध्ये ज्या 5 एकर आणि त्याच्या वरच्या जागा आहेत त्याच्यावरती आपण काम करतोय. शासनाने हा सेवा पंधरवडा सर्व गावापर्यंत राबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मावळ तालुक्यामध्ये आपण आता पहिल्या टप्प्यातलं जे पाणंद रस्त्याचं काम आहे, ज्याच्यामध्ये पाणंद रस्ते आहेत, शिवरस्ते आहेत किंवा नकाशावरचे सगळेच रस्ते आहेत, त्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्या प्रत्येक ठिकाणी शिवार फेऱ्या सुरू आहेत. त्याचबरोबर शिवार फेऱ्या झाल्यानंतर जे वेगवेगळे रस्ते आहेत त्याचं नकाशावरती मार्किंग करणं हेही काम सुरू आहे. या टप्प्यामध्ये आम्ही रस्ते शोधणं, त्याचबरोबर त्याचं अतिक्रमण मुक्त करण्याचं काम घेतलेलं आहे. जो दुसरा टप्पा आहे सर्वांसाठी घरं, यापूर्वी आपण मावळ तालुक्यामध्ये ज्यांना जे घरकुलं मंजूर आहेत जनमन आणि प्रधानमंत्री आवास योजनेमधले, त्यांना आपण जागा दिलेल्या आहेत. उर्वरित जे शिल्लक आहेत त्यांना आपण जागा देण्याचं काम या दुसऱ्या टप्प्यामध्ये घेत आहोत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण नाविन्यपूर्ण योजनेमध्ये एकतर लक्ष्मी योजना जी आहे त्यामध्ये सातबारावरती पुरुषाबरोबरच महिलांची नावं घेण्याचं आपण नियोजित केलेलं आहे. त्याचबरोबर एम सँडनुसार जे एम सँडचं धोरण आहे त्याच्यामध्ये 5 एकर आणि त्याच्यापेक्षा 5 एकरची जागा उपलब्ध करून देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. या योजनेमध्ये किंवा या सेवा पंधरवड्यामध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी मी प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.